अहमदाबाद विमान दुर्घटना, पवईचे वैमानिक सुमित सभरवाल यांचा सुद्धा मृत्यू झालाय. 8000 तास विमान उडवण्याचा अनुभवही तोकडा ठरला. सभरवाल यांच्या मृत्यूनं निकटवर्तीयांमध्ये सध्या शोककळा पसरली आहे. अहमदाबाद दुर्घटनेतील वैमानिक सुमित सभरवाल यांच्या जाण्यानं जलवायू विहार इमारतीतील रहिवासी अत्यंत दुःखी झाले. आम्ही सुमितला आणि त्यांच्या परिवाराच्या दुःखात सहभागी आहोत, अशी प्रतिक्रिया सुमित सभरवाल यांच्या शेजाऱ्यांनी दिली आहे. पाहूयात काय म्हणतात.
ये आज जो दुर्घटना हुई है, बहुत बड़ा हादसा है ये हमारे देश के लिए, विश्व के लिए, हमारे जलवायु विहार के लिए और हमारे बिल्डिंग के लिए। हम लोग आप सारे बिल्डिंग के साथ में जो रहते हैं बहुत दुखी हैं और आज अभी हम इस हालत में नहीं हैं कि हम लोग कुछ भी किसी भी चीज़ में बोल सकें। अभी हम लोग बिल्डिंग वाले सब फैमिली के साथ उनके ग्रीफ में साथ खड़े हैं। आपसे भी यही विनती है कि फैमिली को सपोर्ट कीजिए और उन्हें इस जो ग्रीफ चल रही उनके जो दुख भरे समय में उनका साथ दीजिए और उन्हें थोड़ा सा राहत दीजिए।
गुरुवारी दुपारी अहमदाबादमध्ये एक दुर्दैवी घटना घडली. अहमदाबादवरून लंडनला जाणारा एका एअर इंडियाच्या प्लेनचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये 242 जणांना आपला जीव गमवावा लागला. या 242 जणांमध्ये या विमानाचं जे पायलट होते, को पायलट होते सुमित सभरवाल, हे याच सोसायटीमध्ये राहतात. मी सध्या त्यांच्या इमारतीच्या बाहेर आहे. याच ठिकाणी ते राहत होते आणि या ठिकाणी त्यांचे वडील जे आहेत ते 88 वर्षीय वडील राहतात अशी माहिती मिळते. त्याचप्रमाणे त्यांची बहीण जी दिल्लीला राहत होती ती देखील आता या ठिकाणी पोहोचलेली आहे. त्यांची जे दोन भाचे आहेत ते सुद्धा पायलट म्हणून काम करतायत. तर एक तासापूर्वीच अशी माहिती मिळते की अपघाताच्या एक तासापूर्वीच त्यांचं त्यांच्या वडिलांशी बोलणं झालं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की आता मी हा जॉब जो आहे तो सोडणार आहे आणि कायमस्वरूपी तुमच्याजवळ येणार आहे, अशा प्रकारचं बोलणं देखील त्यांच्या वडिलांसोबत झालं होतं. मात्र काळाने घाला घातला आणि जे सुमित सभरवाल आहेत, जे या एअर इंडियाच्या विमानाचं को पायलट होते, त्यांना या दुर्दैवी दुर्घटनेत आपला जीव गमवावा लागला. काही वेळापूर्वीच या ठिकाणी आमदार दिलीप लांडे यांनी त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधला. रहिवाशी बोलायला तयार नाही आहेत. वडिलांचं वय 88 असल्यामुळे ते माध्यमांशी संपर्क साधू शकत नाही आहेत. त्यामुळे झालेली घटना जी आहे त्याचा सर्वच स्तरातून दुःख व्यक्त केलं जात आहे. सुमित सभरवाल हे याच सोसायटीमध्ये राहत होते. त्यांचे वडील, त्यांची बहीण आत्ताच दिल्लीवरून आलेली आहे आणि आता जे काही पुढील प्रक्रिया जी आहे ती गुजरात सरकार करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, पवई.